नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. किचनमध्ये तासन तास उभं राहण्याची गरज नाही, कारण आज आपण जे जेवण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीनं कमी वेळामध्ये पटकन होणारं असं हे जेवण आहे. तर यामध्ये आपण भरपूर असे मसालेसुद्धा घालणार आहोत. अगदी कमी मसाल्यामध्ये, कमी तेलामध्ये आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारी अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर आपण इथं ज्वारीचे फुलकेसुद्धा बनवणार आहोत, कारण आज आपण जी भाजी बनवणार आहोत तर त्या भाजीबरोबर तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा मग मैद्याची सुद्धा भाकरी खाल्ली जाते. तर त्यासाठी इथं आपण ज्वारीचे फुलकेसुद्धा बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं फुलकेसुद्धा बनवणार आहोत आणि ही भाजीसुद्धा बनवणार आहोत. तर या भाजीला कुठलाही वाटण घाटण न करता अगदी सोप्या पद्धतीनं ही भाजी आपल्याला बनवायची आहे. तर त्यासाठी इथं आपल्याला टोमॅटो लागणार आहेत, कांदे लागणार आहेत, लसूण लागणार आहे आणि अद्रकसुद्धा लागणार आहे. आता हे जे वाटण आपण बनवणार आहोत याची तयारी मी अगोदर करून घेते, म्हणजे रेसिपी बनवायला वेळ लागणार नाही. तर लसूण मी इथं सोलून ठेवलेला आहे, टोमॅटोसुद्धा कट करून ठेवलेला आहे आणि कांदासुद्धा आता इथं कट झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला काजू 7-8 काजू घालायचे आहेत. तर काजू इथं मी 5 ते 7 मिनिट अगोदर भिजत ठेवलेले होते आणि ते काजू आपल्याला या वाटणामध्ये घालायचे आहेत. तर इथं टोमॅटो, कांदा आणि लसूण सोलून झालेला आहे आणि हे जे पनीर आहे हे पनीर फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळं थोडंसं घट्ट झालेले आहेत आणि ते मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे हे जे पनीर आहे हे रेडीमेड आणलेले आहेत दुकानातून आणि हे फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळं घट्ट झाले, त्यामुळं हे पाण्यामध्ये मी ठेवून दिलेलं आहे. आता इथं आपल्याला मसाला तयार करायचा आहे, तर त्यासाठी 1 चमचा मी इथं खसखस घेतलेली आहे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे काजू जे आहेत हे काजू मी 5 ते 7 मिनिट पाण्यामध्ये ठेवलेले होते, म्हणजे छान भिजले, म्हणजे याची ग्रेव्ही छान लागते खायला. आता ते घातल्यानंतर आपल्याला यामध्ये मध्यम आकाराचे 2 कांदे घालायचे आहेत. कांदेसुद्धा मी थोडेसे जाडसर असे कट करून घेतलेले आहेत. यामध्ये टोमॅटोसुद्धा आपल्याला घालायचा आहे, तर भरपूर टोमॅटो आपल्याला इथं लागणार आहे. तर 2 मध्यम आकाराचे टोमॅटोसुद्धा मी असे थोडेसे जाडसर कट करून घेतलेले आहेत आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. छान याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करायची आहे. आपण ग्रेव्ही जे बनवणार आहोत ते ग्रेव्ही यापासूनच अतिशय चविष्ट अशी ग्रेव्ही तयार होते. आता हे वाटण आपलं इथं तयार झालेलं आहे. तर आपल्याला आता फुलके बनवायचे आहेत आणि फुलके बनवण्यासाठी आपल्याला इथं सुरुवातीला पीठ मळून ठेवायचं आहे. त्यासाठी गॅसवरती इथं मी पातेलं ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालतं. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर यामध्ये 2 वाट्या आपल्याला इथं ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तर तुम्ही वाटीऐवजी कपाचं सुद्धा माप घेऊ शकता किंवा कोणतंही एखादं भांडं तुम्ही इथं मापानं घेऊ शकता.
तर इथं 2 वाट्या मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ टाकल्यानंतर बेलण्याचे जे टोक असतं त्या टोकाच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ हटून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी. आता इथं पीठ आपलं छान तयार होतंय तोपर्यंत आपल्याला इथं फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी कढईमध्ये इथं मी 4 ते 5 चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं जास्तच लागणार आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये दालचिनी घातलेली आहे, 2 वेलची घातलेली आहेत आणि 7 ते 8 इथं मिरी घातलेली आहेत. तुम्हाला जे मसाले आवडतील ते मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता यामध्ये अर्धा चमचा मी जिरे घातलेले आहेत आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे काश्मीरी लाल मिरची. तर इथं 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. फक्त याला कलर येण्यासाठी आपल्याला ही मिरची घालायची आहे. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर छान याला मिक्स करून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला इथं जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते वाटण घालायचं. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि छान मध्यम गॅसवरती आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. वरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट छान वाफ काढून घ्यायचं आहे. म्हणजे हे मसाले जे आहेत हे छान शिजले जातात. आपण यामध्ये कच्चा टोमॅटो आणि कांदा घातलेला होता, त्यामुळे थोडंसं तेलामध्ये हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे इतर मसाले. तर तुमच्याकडे जे मसाले आहेत ते तुम्ही इथं घालू शकता. मी इथं थोडेसेच मसाले घालणार आहे. इथं लाल मिरची घातलेली आहे 1 चमचा, हळद घातलेली आहे अर्धा चमचा आणि त्यानंतर धणेपूड घातलेले आहे 1 चमचा आणि गरम मसाला 1 चमचा. आता हे जे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला हवा असेल तर 2 चमचे दही घालू शकता किंवा मग क्रीम असेल म्हणजेच दुधावरची ताजी साय असेल तर सायसुद्धा यामध्ये घालू शकता. त्यामुळे सुद्धा भाजी अतिशय टेस्टी अशी लागते खायला. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. भाताबरोबर खायचं असेल तर थोडंसं भाजी ही पातळ करायची, नाहीतर मग तुम्हाला भाकरीबरोबर फुलक्याबरोबर खायची असेल तर थोडीशी घट्टसर अशी भाजी आपल्याला करायची आहे. तर इथं आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पनीर. तर हे पनीर मी रेडीमेड आणलेलं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे अतिशय घट्ट असं होऊन बसलेलं होतं आणि ते खुलं करण्यासाठी मी थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता हे पनीर अगदी सुटसुटीत असे झालेले आहेत. आता हे पनीरचे तुकडे आपल्याला या ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहेत आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता पनीर टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून वरती झाकण ठेवायचं आहे. आणखीन वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथं आपली ग्रेव्ही भाजी तयार होत आहे तोपर्यंत आपण इथं पीठ मळून घेऊया. इथं आपण ज्वारीच्या पिठाची उकड काढलेली होती आणि ते उकड आपण 10 मिनिट झाकून ठेवलेली होती. आता हे थंड झालेलं आहे. थंड म्हणजे खूप जास्त थंडही नाही, थोडंसं कोमट आहे. तोपर्यंतच आपल्याला हे ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि अगदी व्यवस्थित याला मळून घ्यायचं आहे. थंड पाणी आपल्याला इथं हाताला लावण्यासाठी घेऊ शकतो आपण.
तर थंड पाण्याचा हात लावून आपल्याला छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. असं उकड काढल्यानंतर खूप छान असे फुलके होतात आणि फुगतात सुद्धा, अतिशय पातळ असे फुलके होतात. ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ मी या अगोदर माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहू शकता. कारण चपातीपेक्षा सुद्धा ज्वारीची भाकरी बनवायला अतिशय सोपी आहे आणि उकड काढून जर बनवली तर खायलाही खमंग लागते आणि करायलाही अतिशय सोपी अशी ही ज्वारीची भाकरी आहे. तर आज आपण ज्वारीच्या भाकरीऐवजी अगदी पातळ असे फुलके बनवणार आहोत. कारण पनीरची भाजी असो किंवा मग काजूची भाजी असो, याच्याबरोबर फुलके किंवा मग तांदळाची भाकरी किंवा मग मैद्याची भाकरी हे छान लागतात खायला. त्यासाठी आपण आज पनीरच्या भाजीबरोबर ज्वारीचे फुलके बनवलेले आहेत, तेही अतिशय पातळ आणि खमंग अशी फुलके आज आपण बनवणार आहोत. तर इथं आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर थोडीशी घट्टसर अशी मी भाजी बनवलेली आहे. तुम्हाला भाताबरोबर हे जर खायचे असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन गरम पाणी वाढवू शकता, कारण या भाजीमध्ये जर आणखीन पाणी वाढवायचं असेल तर गरम पाणीच घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही, त्यामुळे भाजीची चव बिघडली जाते. तर इथं भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता आपल्याला फुलके बनवून घ्यायचे आहेत. तर आपण जे पीठ मळून ठेवलेलं होतं ते थोडं थोडं पीठ आपल्याला पोळपाटावरती घ्यायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. जितकं मळल तितकं आपले फुलके जे आहेत आणि ज्वारीच्या भाकरी ज्या आहेत त्या टेस्टी लागतात खायला. त्यासाठी मी इथं थोडं थोडं पीठ घेऊन पोळपाटावरती आणखीन मळून घेतलेलं आहे. थोडंसं थंड पाणी आपल्याला इथं घ्यायचं आहे आणि थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि छान व्यवस्थित हे पीठ मळून आपल्याला जेवढा फुलका पाहिजे लहान मोठा त्यानुसार तुम्ही इथं पिठाची गोळी तयार करून त्याला आपण जसं चपाती लाटतो अगदी त्यानुसार त्याचप्रमाणे इथं आपल्याला फुलका लाटून घ्यायचा आहे. आपण इथं उखड काढलेली आहे, त्यामुळं आपले जे आपण फुलके बनवणार आहोत त्या फुलक्याला अजिबात चिरा किंवा भेगा पडणार नाहीत. आपण जशी चपाती अगदी लाटतो त्यानुसार आपण इथं लाटली, कितीही जर पातळ ही फुलका लाटला तरीसुद्धा अजिबात चीर पडत नाही आणि आपल्याला जेवढ्या पातळ पाहिजेत तेवढे हे फुलके पातळ होतात. तर फुलके लाटताना खालच्या बाजूला थोडंसं कोरडं पीठ लावायचं, म्हणजे हा फुलका जो आहे तो खालती चिटकत नाही आणि वरती जर चिटकत असेल बेलण्याला तरी वरतीसुद्धा आपल्याला थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं, म्हणजे हे बेलण्यालासुद्धा चिटकत नाही. तवा इथं व्यवस्थित तापलेला आहे. आता तव्यावरती हा फुलका टाकायचा आणि लगेच आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी छान सुकल्यानंतर आपल्याला हा जो फुलका आहे तो पलटून घ्यायचा आहे. ज्वारीच्या भाकरीसुद्धा अगदी अशाच आहेत, फक्त ज्वारीच्या भाकरी आपण थोड्याशा जाडसर करतो आणि हे उकड काढल्यामुळं आपण हा जो फुलका आहे हा अतिशय पातळ असा बनवलेला आहे. आता थोडीशी खालची बाजू भाजल्यानंतर आपल्याला हे पलटं करून घ्यायचं आहे आणि पलटल्यानंतर खालची बाजू जी आहे छान व्यवस्थित भाजून घ्यायची आणि त्यानंतरच हा फुलका आपल्याला पलटा करायचा आहे. पलटा केल्यानंतर कॉटनचा एखादा कपडा घेऊन त्याच्या साईडनं जे कडा आहेत त्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या, म्हणजे हा फुलका छान फुलला जातो. फुलका फुगल्यानंतर आपण समजायचं की आपला हा फुलका तयार झालेला आहे आणि व्यवस्थित भाजलेला सुद्धा आहे.
लोखंडाच्या तव्यावरती तर भाजल्यानंतर खूप छान लागतो खायला, टेस्टी आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा तो एक हेल्दी असा पदार्थ असतो. त्यासाठी लोखंडाच्या तव्यावर हमखास असे फुलके किंवा मग ज्वारीच्या भाकरी बनवल्या जातात. तर इथं आपला फुलका तयार झालेला आहे आणि फुगलेला सुद्धा आहे. खमंग असा ज्वारीचा फुलका इथं तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीनं सर्व फुलके मी बनवून घेणार आहे. आता इथं आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर अतिशय चविष्ट अशी ही भाजी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा आवडेल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण बोटे चाकून चाकून खातील इतका टेस्टी असा आजचा हा स्वयंपाक झालेला आहे. आणि ज्वारीचे जे फुलके बनवलेले आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकता, अतिशय पातळ असे आहेत आणि फुगलेले सुद्धा आहेत. तर हे जे फुलके आहेत हे तर पनीरच्या भाजीबरोबर ज्वारीचे फुलके खायला खूप छान लागतात, टेस्टी लागतात. आणि हे जेवण जे आज आपण बनवलेलं आहे हे अतिशय हेल्दी आणि कमी वेळात कमी मसाल्यामध्ये पटकन होणारं असं हे जेवण आहे आणि हेल्दी असं हे जेवण आहे. त्याचबरोबर इथं सलाडसुद्धा दिलेलं आहे आणि लोणचंसुद्धा दिलेलं आहे. याबरोबर जर थोडंसं थंडगार ताक असेल तर खूप टेस्टी असं हे आजचं जेवण तयार झालेलं आहे. खूप वेळ लागलेला नाही, कमी वेळामध्ये अतिशय टेस्टी असं हे जेवण तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.